नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या म्हशींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आपण प्रत्येक भागातील म्हशींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. घोडेगाव म्हैस बाजार असेल, मोडनिंब म्हैस बाजार, सांगोला म्हैस बाजार. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहता हे कमेंट नक्की करा आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया म्हशींच्या किमती. बाया किती वेळाचे? होय बाया, किती वेळाचे? पहिला रूप दाताला पहिला रू चार दात आहे, बघू शकताय, मोर आहे. किती दिवस टाइम आहे? आठ दिवस. काय किंमत सांगता येईल? एक पाच फायनल पंच्याऐंशीला द्यायची. मोरा रेडे पंच्याऐंशी हजाराला द्यायचे. पहिला रोय बघू शकताय. हे पहिला रोज आहे. हे काय सांगताय फायनल? एक वीस सांगताय, लाखावरनं आलं तर द्यायचे. बरं ठीक आहे, बघू शकताय दोन्ही पहिला रोय. त्या मोबाईल नंबर सांगा की. किती? ऐंशी त्र्याहत्तर बहात्तर ऐंशी बहात्तर. कुठलं गाव? आलमेल. ठीक आहे. किती वेळात आहे? पहिला रो दाताला पहिला रो चार दात आहे, ही पण बघू शकताय. किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती दिवस आहे? आठ दिवस. पहिला रो चार दात, आठ दिवस टाइम आहे. पहिला रोला किती पिळल?
पहिला नाही तरी आठ नऊ लिटर पिळेल.
आठ नऊ लिटर पिळल. बरं, काय सांगता हिचं? एक पाच फायनल
पंच्याण्णव आले
पंच्याण्णवला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव ऐंशी अकरा शहाण्णव
त्र्याण्णव ऐंशी अकरा शहाण्णव शहात्तर. ठीक आहे. किती वेळ येताचे? तिसऱ्यांदा. किती पिळले दुसऱ्या येताला? दुसऱ्या येताला किती पिळले?
चौदा लिटर.
चौदा लिटर. किंमत काय सांगली?
दीड लाख.
दीड लाख. चौदा लिटर दुसऱ्या वेताला पिळले, तिसऱ्या वेताला वेळ झाली. दीड लाख रुपये किंमत सांगते ती, बघू शकताय म्हैस. किती वेळ येताचे? दुसऱ्या येत सहा दात. किती पिळले पहिला रोला?
अकरा बारा लिटर पहिल्या रोला पिळलेली बघू शकताय. दुसऱ्या वेताला सहा दात आहे. किती दिवस टाइम आहे मामाईला?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. कुठलं गाव?
गाव सावळज.
कुठं?
सावळज.
सावळज. बरं, काय सांगितले हिचं?
एक चाळीस.
एक लाख चाळीस. कशी द्यायची फायनल?
फायनल द्यायची की एक वीस ला झालं तर द्यायची.
एक वीसला. मोबाईल नंबर सांगाय.
मोबाईल नंबर सत्याहत्तर झिरो नऊ
सत्याहत्तर झिरो नऊ
एकोणसत्तर
एकोणसत्तर
पस्तीस बावन्न.
पस्तीस बावन्न. दुसऱ्या येताची सायदाती ही पण. पहिल्या रोला किती पिळले? दहा लिटर. पहिल्या रोला दहा लिटर पिळले. दुसऱ्या वेताला सायदाती. टाईम किती अजून? पंधरा दिवस. किंमत पंच्याण्णव हजार. पंच्याण्णव हजार किंमत सांगितली. कशी द्यायची फायनल? पंच्याऐंशी. पंच्याऐंशी हजाराला फायनल द्यायचे बघू शकताय. मोबाईल नंबर सांगाय.
सत्याहत्तर झिरो नऊ
सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर एकोणनव्वद अठ्ठ्याण्णव.
एकोणनव्वद
किती वेळ पाहिजे? तिसऱ्या. कुठलं गाव?
लाखेवाडी इंदापूर.
काटेवाडी, इंदापूर बावडा. बरं, तिसऱ्या येत आहे. दुसऱ्याला किती पिळे? दुसऱ्या वेताला किती पिळे?
त्याला दहा लिटर पिळे.
दहा लिटर. दुसऱ्या वेताला दहा लिटर पिळे. तिसऱ्या वेताला वेळेला झाले बघू शकताय. किंमत काय सांगताय? किंमत
किंमत एक लाख चाळीस सांगतो.
एक लाख चाळीस. कशी सोडायची?
एक पंधरा सोळा.
एक पंधराला. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव झिरो तीन
पंच्याण्णव झिरो तीन अडुसष्ट सतरा झिरो सहा साठ सात झिरो सात.
सतरा झिरो सात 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 सात
भरपूर गर्दी आहे आज मित्रांनो बाजारात. बाजारात फिरायला सुद्धा येईना आज, बघू शकताय. किती वेळ येताचे? दुसऱ्या, तिसऱ्या, तिसऱ्या वेताचे. दुसऱ्याला किती पिळे? किती पिळे दुसऱ्याला? दहा अकरा दहा अकरा. तिसऱ्या वेताचे मित्रांनो, दुसऱ्या वेताला दहा अकरा दहा अकरा लिटर पिळलेले. किंमत काय सांगता याची? किंमत
नव्वद सांगतोय, नव्वद.
नव्वद. फायनल
फायनल पंच्याऐंशी देऊन टाक.
पंच्याऐंशीला. ही किती वेळ येताचे? पहिला रो दाताला? पहिला रो चार दात आहे. दहा पंधरा दिवस टाइम आहे. ही पण मुराज आहे. पहिला रो चार दात. हिचं काय सांगितलं? काय सांगितलं हिचं? पंच्याण्णव. ही कशी द्यायची?
नव्वद आले देऊन टाकायचे.
हे नव्वदला द्यायचे, नव्वद हजाराला द्यायचे. पहिला रो चार दात आहे, बघू शकताय रेडी. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर
एकोणनव्वद पंच्याहत्तर
एकोणनव्वद पंच्याहत्तर एकवीस झिरो तीन चौऱ्याऐंशी.
एकवीस झिरो तीन चौऱ्याऐंशी.
कुठलं गाव? गाव कुठलं गाव?
भीमानगर, भीमानगर.
भीमानगर. कसे आहे दाताला? दोन दाती, पहिला रो. किती दिवस टाइम आहे याला? दहा दिवस. पहिला रो, दोन दाती, दहा दिवस टाइम आहे. रेडी बघू शकताय. काय किंमत चांगली याची? नव्वद. कशी द्यायची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला. पंच्याऐंशी हजाराला द्यायचे. बघू शकता रेडी. कुठलं गाव? अकलूज. ही किती वेळात आलाय? पहिला रो. दाताला कशी?
चौशे.
चार दाती. हिला किती टाइम आहे अजून?
पंधरा दिवस.
हिला पंधरा दिवस आहे. किती पिळेल पहिला रोला?
पाच सहा पाच सहा.
पाच दहा अकरा लिटर पिळेल दोन टायमाला. हिचं काय सांगितलं?
एक दहा.
एक दहा. ही कशी द्यायची? ही कशी द्यायची?
लाखापर्यंत.
लाखावर आलं तर. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर
नव्वद पंच्याण्णव बावन्न सत्याऐंशी सत्याऐंशी.
नव्वद पंच्याण्णव बावन्न सत्याऐंशी सत्याऐंशी. ठीक आहे. कुठलं गाव? पंढरपूर. पंढरपुरी म्हैस आहे. किती वेळात आलाय? किती वेळात आलाय? चौथ्या. पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, चौथ्या वेताचे. शिंग वगैरे बघू शकता हिचे. तिसऱ्या वेताला काय पिळली होती? चार पाच चार पाच लिटर. काय किंमत सांगता ही? सत्तर हजार. सत्तर हजार किंमत सांगितली. कशी द्यायची फायनल? पासष्टला. पासष्ट हजाराला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सदोतीस सत्तावीस एक झिरो सहा. ठीक आहे. पंढरपूर आहे. चौथ्या वेताला. मिठी म्हैस आहे. किती वेताला आहे?
हा, दुसऱ्या येत आहे.
दुसऱ्या येताची. खाली काय आहे?
खाली रेडी आहे.
रेडी आहे. किती पिळल?
पहिले येताल पहिले तीन तीन साडेतीन.
पहिल्या येताला सहा लिटर पिळले दोन टायमाला. तिथे काय सांगताय?
सांगायला पंचावन्न आहे.
सांगाय पंचावन्न. द्यायची कशी?
आलं तर देऊ कमी जास्त.
तरी
तरी पन्नास पर्यंत.
पन्नासपर्यंत द्यायची. कुठलं गाव?
बेरी चिंचोली.
बेरे चिंचोली. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याहत्तर झिरो सात अठ्ठ्याऐंशी पन्नास सत्तर सत्तर.
पंच्याहत्तर झिरो सात अठ्ठ्याऐंशी पन्नास सत्तर. ठीक आहे. तुम्ही काय कुठलं गाव मामा? लक्ष्मी दहिवडी. काय घ्यायला आलाय का विकायला आलाय? म्हैस घ्यायची. कसली घ्यायची?
बघताय, पसंत पडली का ही?
नाही, पसंत नाही, बघायची किंमत किती सांगतोय.
हां हां कसा आहे बाजार तरी? फिरला असाल सकाळपासून?
ना, आत्ता आलोय.
आत्ता आलाय होय. बरं, किती म्हशी बघितल्या मग?
दोन चार बघितले.
दोन चार. कशात जुळत नाही मग? व्यवहारात जुळत नाही?
जुळेल की.
हां.
लगी लगी घाय करून कसं चालतं?
हां, कितीपर्यंत घ्यायचे?
पन्नास पंचावन्न पर्यंत.
पन्नास पंचावन्नपर्यंत घरी दूध खायला.
हां.
बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मशीनच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या मशीनच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. सांगोला म्हैस बाजार. धन्यवाद.